अहो, पिशवी टाकून द्या ना आतमध्ये.
बाकीचे पण छान आहे. Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही कुठे जात आहोत, कुठे आलेलो आहोत, तर हे सगळे आहे माझ्या अहोंचे शाळेचे मित्र, अगदी बालपणापासूनचे. तर आम्ही सगळ्यांनी एक family ट्रिप अरेंज केली आहे. तर आता आम्ही आलेलो आहे श्री प्रदीप भोयर यांच्याकडे. तर इथे आम्ही कॉफी वगैरे घेतली आणि आता आम्ही बाहेर येऊन थोडं फोटोशूट करत आहोत. तर आता आम्ही निघणार आहोत वर्धा जिल्ह्यामध्ये हिंगणी या गावाजवळ वानरविला इथे यांच्याच एका मित्राचं शेत आहे. तर शेतामध्ये आम्ही आजचा दिवस घालवणार आहोत. तर चला आमच्यासोबत. इथनं आमच्या दोन गाड्या निघाल्या आणि ज्यांचं शेत आहे त्यांची family, त्यांची एक गाडी, तर अशा आमच्या एकूण तीन गाड्या निघालेल्या आहेत. तर बघा आम्ही कसं एन्जॉय केलं ते आणि खूप मज्जा आली या सगळ्यांसोबत भेटून. भोयरताई यायच्या होत्या म्हणून आम्ही परत त्यांच्यासोबत अजून फोटो सेशन केलं आम्ही. तर आता निघालेलो आहे आम्ही. तर रस्त्यातच आम्ही एक खजूर फार्म house आहे तिथे थांबलो. तिथे आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केला. तर पोचलेलो आहे आम्ही खजूर फार्म हाऊसला. आता आम्ही इथे थांबलेलो आहे ब्रेकफास्टसाठी. हे आहे तंगवेल ॲग्रो टुरिझमचं मोहगाव. तर इथे आम्ही नाश्त्यामध्ये बोलवलं होता उपमा, भजी. तसं भोयरताईंनी सुद्धा उपमा वगैरे आणला होता घरून. इथला उपमा पण खूप टेस्टी होता आणि भजी अशी गरम गरम सगळ्यांनी मस्त ताव मारला भजीवरती.
खूपच छान आहे आतनं.
अहो, चटणीवाला पण.
समजा हा वेटर का तिकीट लागला का बे तू बे?
नाही तर तो नंतर काढू ना, मग हा काढून घ्या.
तू हेच काम करशील?
हो, जिंदगीभर काम करणार आहे.
आम्ही आहो की नाही इकडे? त्यांनाच वाढशील का?
ठीक आहे मग.
घे प्लेट. ए बाबा, प्लेट आणले.
प्लेट आहे ना, दोन आहेत ना ते.
कॉफी कॉफी कोणाला पाहिजे की सगळ्यांना चहा पाहिजे?
ए, ते तयार करून ठेवलं ते घे.
हे पूर्ण खजुराची झाडं आहेत.
चिक्कू तर सगळेच काढतात, खजुरात नाही कोण कोणाची.
तर पोचलेलो आहे आम्ही आता फार्म house ला. एंट्रीच करतो आम्ही आतमध्ये. यांचं फार्म house बोरधरणच्या अगदी जवळ आहे. इथनं बोरधरण दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. पोचलेलो आहे आम्ही आता फार्म house ला. हे यांचं फार्म house आहे.
Fine, very nice.
आणि इथे खूप सुंदर असा बंगला बांधलेला आहे. तर बघूया आपण आता आतमध्ये जाऊन. हे किचन, हे डायनिंग.
पाणी पडलं, पाणी पडलं तर काय झालं यार? मी म्हणतो
खूप सुंदर किचन आहे आणि हा डायनिंग टेबल.
आणि लाईट त्या उठत नाही, आतमध्ये मजा नाही.
चला तर आता वरचा भाग बघूया आपण. खाली किचन, डायनिंग आणि दोन बेडरूम्स आहे.
फोटोग्राफर ही बना दिया रे बाबा.
अरे बिल्कुल, क्या है यार, दोस्ती में यही तो मजेदार मजे, मजा है यार. या अशोकराव.
एकूण एक वस्तू इथली खूप सुंदर होती. फर्निचर तर खूपच सुंदर, अप्रतिम होतं आणि मजबूतसुद्धा खूपच छान. बघा, कलर कॉम्बिनेशनही खूपच छान होतं. वरतीसुद्धा दोन बेडरूम्स आहे, मध्ये हॉल आहे, बाल्कनी. बाल्कनीमधून बाहेरचा व्ह्यू खूप सुंदर दिसत होता.
ये सब राजस्थान से आया.
आहे ना.
वो है ना, बराबर पानी.
होल्डिंग आहे साडेपाच एकर काहीतरी.
हे पूर्ण ओपन होऊन जातं सगळं.
पूर्ण ओपन होईल.
हे ऍक्सेस आहे.
क्यों म्हणजे फाय अँड हाफ.
आता आम्ही आलेलो आहे टेरेसवरती. इथे पण खूप सुंदर लुक आहे इथे.
काहीच नाही आहे आजूबाजूला कुठलं.
आता छान शूट होईल.
हा.
ये क्या है, वो स्लॅब में
आपलीच काढते.
हे सगळे शाळेचे मित्र आहेत.
ये ना जवळ आहे ना.
शाळेचे मित्र कोणाला इंट्रोड्यूस करून राहिले तू आम्हाला?
मैत्रिणींना.
मग त्रा- त्रास होईल मग.
आमच्या मैत्रिणींना इंट्रोड्यूस करा.
काढली फोटो.
हा बरोबर, सगळ्यांना पाठवा. तुम्ही कुठे चालले हो? थांबा, आम्ही येतो.
घर बघितल्यानंतर आम्ही आता आलेलो आहे खाली आणि आता आम्ही फिरणार आहोत शेत. तर ही बघा, ही तुळस इतकी सुंदर. ह्या साईडला तुरीच्या शेंगाचे झाडं आहेत. तर आम्ही आता ते शेंगा तोडायला गेलेलो आहे.
काही सुकले, काही सुकले. हे बघा, इथे आहे ना दोन. नाही माझा हात नाही पुरत त्याला.
हे लिंबाचं झाड आहे, आम्ही मस्त लिंब तोडतो.
मस्त लिंबन बाकीचे.
बाकीचे पण छान आहे. ही मोसंबी दाखवते मी. ही मोसंबी आहे. खूप साऱ्या भरपूर मोसंबी लागली आहे इथे.
अशोक थांब थांब, अशोक थांब. ते पाहू दे ते.
एक घ्या. One two three four five six.
सोडून थांबा रे बाबा, काटे काटे एकदम ते. नका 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 तोडू.
लता काटे आहेत. शेतमालकाला कामानी लावलं.
तेच मी तोडायला गेली पण.
हा घ्या.
वहिनी, झाड ठेवाल का? येता इकडे.
थांबा, थांबा. हा, ते वर का? एक ते हे आकोडा घेऊन येतो ना.
रंदर रे रंदर बहुत येते.
अबे वो खराब होते हैं, या अगले संडे को आता, फिर वो गिर जाते नीचे.
ये.
ठीक आहे. हम्म, काटे राहतात. नाही, अजून तुमची पिशवी भरायला पाहिजे.
बापरे, किती आहे रे बाबा याला.
बोरा आहे, हे पिकलेला आहे.
कच्ची पण छान आहे.
हम्म. हम्म, खाताना दाखवा.
दाखव ना.
छोटे बोरं पाहिजे.
एक नंबर.
छोटे लाल असतात ना, गावरानी बोर म्हणतात ना त्याला.
ते कुठं आहे? ते मस्त वाटतं ते. छान वाटतं.
हे येतात आहे, हे आमचे शेतमालक आहेत.
राजेंद्र भाऊ, एक पपई तोडू आम्ही सांडगे करायला.
हा.
याची बोंड पण छान होते.
कच्चे जे
बोरा तर खा आधी, बोरा संपला.
कोणाची आहे?
खूप छान वाटते. याचे बोंड पण याचे बोंड पण छान होतात.
अहो, एक पपई तोडा ना थोडे.
छान आहे.
पूर्ण बोरच राहतील.
पण कच्ची आहे.
हा, वेळ आहे अजून.
दोन आंबट आहे, एक गोड आहे इथला मधला. हा इथला मला वाटतं हाच आहे गोडवाला.
कुठला?
एक गोड आहे इथला.
अच्छा.
मी लावले झाड.
अगं, आहे बघ मोसंबी आहे, पण कच्ची आहे थोडी, कच्ची आहे.
पिशवी भरली पूर्ण.
वो एखादा कच्चे कच्चा खा के देखेंगे, उसके पैसे ख्याल में आ जाता.
भरली न तुटली पण.
नागपूरला सोडून येतील ते.
भारानी.
हा, थोडे जवळपास का ते तो कन्सेप्ट आलेला आहे.
आत आत आत.
चिकू, चिकू आहे.
पण लागले आहे का?
काय ते आता वाढते ना ते.
हे काय सगळे? हे घ्या ना हे.
नाही, माझी कुठली नाही, पण मी रिस्क नाही घेत.
मग काय.
हे मला वाटतं हे नाही आहे.
काय काय रे? कच्चे आहेत चिकू.
कच्ची आहे. हे कच्चे आहे.
असं आम्ही यांचं पूर्ण शेत पिंजून काढलं. शेतामध्ये छान वांगी होती, तुरीच्या शेंगा लागलेल्या होत्या, पपई, हिरवी मिरची, लिंब, पेरू सगळं काही आम्ही घेतलं आणि खूप छान टेस्टी होतं. बोरंसुद्धा होते, बोरं ॲपल बोर होतं यांच्याकडे, खूप मस्त बोरं होती. तर असं स्वतःच्या हाताने तोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. ह्या साईडला यांनी छान जेवण लावलेलं होतं. जेवणासाठी इथे छान अरेंजमेंट होती. टेबलसुद्धा यांनी बनवून घेतलेले आहे. जेवणामध्ये व्हेजवाल्यांसाठी आलू कोबीची भाजी होती, नॉनव्हेजमध्ये मटण होतं, त्यानंतर फिश फ्राय, गुलाबजाम असा मेनू होता इथे. खूप छान जेवण होतं, टेस्टी होतं सगळं. खूप छान अरेंज केलं होतं सगळं. आणि आमचा एक दिवस खूप छान गेला निसर्गाच्या सानिध्यामध्ये.
नाही आणली आहे बाबा.
आणि इथे सुरू आहे आमचं छान वनभोजन. खूपच छान यांनी जेवण अरेंज केलं होतं. व्हेज nonveg दोन्ही होतं आणि खूप टेस्टी होतं सगळं फूड.
हिरवा पांढरा मस्त आहे. आई चांगला आहे, सुंदर आहे.
येतोय ना, तुम्ही घ्या ना, नाही काही प्रॉब्लेम.
हे मस्त पण आहे. हे मालूम आहे काय नवेगाव बांध.
अरे रे, अरे घे.
हा हा तिथे होते.
केलंय केलंय केलंय.
फिरून घेऊ. या इकडे, या पुढे. हो हो. त्यांचं म्हणणं काय होतं, तुमच्यामध्ये काही मुवमेंटच नाही तर काय व्हिडिओ घेऊ, काय असं म्हणणं होतं त्यांचं.
तेच ते ते बरोबर तसंच म्हणणं होतं माझं.
त्यांचं म्हणणं तुमचं बरोबर आहे, आहे ना? घ्या आता मुवमेंट आला.
तुमचा हात हात तरी ऍटलिस्ट.
नाही,
या पुढे या अजून, या या पुढे या.
या.
आम्ही पण काहीतरी मुवमेंट.
असा आम्ही एक दिवस घालवला निसर्गाच्या सानिध्यात मित्रमैत्रिणींसोबत आणि रिफ्रेश होऊन निघालेलो आहे आपापल्या घरी. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.